6:30 वाजले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज आपण व्हिडिओ नवीन बनवणार आहोत. तर त्यामध्ये आजची रुटीन काय आपली आणि कुठे जाणार आहोत आज ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला, झोपेतून उठलोय, मस्तपैकी थंडी, गुलाबी थंडी मस्तपैकी पडलेली आहे. बरं वाटतं जरा आणि झोपेतून उठूसा वाटत नव्हता, पण आपल्याला कामावर जायलाच पाहिजे नेहमीप्रमाणे. तर चला आता जाऊया, लवकरात लवकर आंघोळ करू आणि एक आपल्याला रेसिपी डब्यावरती दाखवायची आहे डब्यावर नेण्यासाठी. तर चला मग स्किप न करता बघूया. तर मित्रांनो, आज डब्यावर बहुतेक आता आंबार भिजत ठेवलेली आहे आणि आंबार होणार आहे, सुकी आंबार बनवणार आहे डब्यावरती. आणि इथं कांदा चिरून ठेवला आहे, इथं पीठ आहे. चला तोपर्यंत आपण जाऊया आंघोलीला. गरम गरम एक ग्लास.
घेऊया लसण.
मित्रांनो, आपली आंघोळ झालेली आहे. त्याच्या आधीच बायकोनी रेसिपीला आंबार बनवायला सुरुवात केली. तर कांदा टोमॅटो टाकलेला आहे, त्याला परतून घेते. आणि बाजूला आहे आंबार. आपली आंबार स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता कांद्यावरती ग्रेव्हीवरती टाकूया. ही आपल्याला खास डब्यासाठी बनवणार आहे. तर सकाळ सकाळचा टाईम असतो, गडबड गडबडमध्ये काहीतरी बनवायचं असते, टाईम कमी असते. आंबार जवला हे पटापट होणारे वस्तू हे आहे. आणि भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर डब्यावर खायला पण बरे लागतात. तर बघूया, आपली आंबार शिजत ठेवूया थोडी. मीठ.
तर अशा प्रकारे आपली आंबर तयार आहे. वरून टाकले कोथिंबीर. दुसऱ्या बाजूला तवा ठेवला आहे, त्याच्यावरती आपण आता ही चपाती भाजणार आहोत. तर बायको चपाती भाजणार आहे, तोपर्यंत चला पुढची तयारी करू आपली कामावर जाण्याची. अशा प्रकारे आपले चपाती अर्धे झालेले आहे. दुसरी चपाती, बाकीचे चपाती तयार करत आहे. कामावर जायचं बोलायला लय घाई असते, त्यात आपला पाणी पण पियाचं येत असते. तर आपले चपाती बहुतेक झाले, अर्धे झालेले आहेत आणि आपण दुसऱ्या बाजूला, कारण आपल्याकडे टाईम नाही, त्यात पियाचं पाणी पण येत असते. त्या घाईघाईत आपला डबा भरूया आणि जाऊया कामावरती. तर तूप लावलेल्या चपात्यांना चपात्या एक नंबर भुजते बायको. आता दुसऱ्या बाजूला आपल्या कामासाठी डबं भरूया दुपारच्या जेवणासाठी.
दे, दुसरा डबा दे.
दुसरा डबा घे, त्यात चपाती भर. चपात्यांचा डब्बा भरून तयार आहे आणि एक आपल्याला एक डब्बा अंबारीचा भरलेला आहे आणि दुपारसाठी आणि नाश्त्यासाठी दुसरा डब्बा भरत आहे, कारण आपण बाहेरचा कमी खातो त्यासाठी. असे दोन डब्बे भाजी किंवा जवला किंवा अंबारीचे बनवतो, चपाती किंवा भाकरी.
डब्बा द्या, डब्बा द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला डब्बा तयार आहे आणि मस्तपैकी सकाळ एकदम उजाडलेला आहे. आता आपल्याला कामात जायची घाई आहे, त्यात पाणी पण पट येत असते या टायमात. तर चला तर टाईम न लावता आता जाऊया. चला तर मंडळी, जाऊया आता कामावरती. कचरा पण घेऊन जायला लागते, तर तसा जरी आपण सांची जायला लागणार. सांची टायमिंग नसते आपल्याला, यांगे त्यांगे जायलाच लागते. मित्रांनो, आता आलो आहे आपल्या पार्किंगमध्ये, आपल्या गाडीजवळ. गाडीवर बसून आता जाणार आहोत स्टेशनला. तर चला तर. तर अशा प्रकारे आपली गाडी पार्किंगला लावली आहे आणि आता कामावर जाण्याची घाई आहे. तर चला, अरे ट्रेन धरूया, थोडा लेटच होईल. जायची ट्रेन धरायची जाम घाई आहे. बघूया 7:39ची भेटते काय तर 43ची. आलो आहे पनवेल स्टेशनला. आता आपली 43ची, 7:43ची गाडी लागली ते धावा धावत पकडण्याचा प्रयत्न करूया. तर फायनली मित्रांनो, आता पोचलो आपण सीवूडला. इथून जाणार आहे जॉबला आणि नंतर आता यांशी जाणार आपण कामावरती. थोडीशी चाय पिऊया, कालीवाली चाय पिऊया. तर मित्रांनो, सकाळचं चाय झालेला आपला पोरा आणि आता 1.5 तास झाला आहे. तर आता आपण करणार आहोत नाश्ता. तर नाश्त्यामध्ये घेतले आपण अंबर आणि चपाती. तर नाश्त्यामध्ये चपाती, अंबर, कांदा, लिंबू आणि चटणी खोबऱ्याची. चला तर मंडळी, या आता नाश्ता करायला.
मित्रांनो, संध्याकाळचं कामावरून सुटलेलं आहे, बराच टाईम झाला आहे आणि आपण दोन कोपरखैरण्याचे तिकिटं काढलेले आहेत आणि आता आपण जाणार आहोत पिक्चरला. सीवूड स्टेशनवरून ठाणा गाडी पकडूनशी. कोली, आगरी कोली माणूस समुद्रात जाऊन आपला पोट भरतो, शेतकरी शेतामध्ये जाऊन जातो आणि ज्याच्याकडे जे स्किल असेल, कला असेल, तो पोट भरत असतो. काय ना काहीतरी आपल्याला काम करायला लागते, तसंच त्याशिवाय फल भेटत नाही. प्रत्येक माणूस हा छोटा मोठा काय ना काहीतरी काम करून आपल्या कुटुंबाचा पोट भरण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, कामावरून आता सुटून आलेलो आहे कोपरखैरण्याला आणि इथून आपण जाणार आहोत. सर्व ते सगळेजण आहेत, तर सर्वजण जाणार आहोत आपण पिक्चरला. आता कुठला पिक्चर बघणार आहोत ते थिएटरला गेल्यावरच बघणार आहोत. आणि सोबत आपली बायको पण आहे आणि हे सगळे मंडळी, भाऊ सगळे आहेत, भाऊ आहेत. तर चला जाऊया आपण आता पिक्चरला. तर हाय करा. तर मित्रांनो, फायनली आपण BMX cinema इकडे आलेले आहोत. आता काढणार आहोत तिकीट हा आणि कंचो पिक्चर लागलो ते देखणार आहोत आणि जाणार आहोत पिक्चरला. मित्रांनो, आता थिएटरला पोचलो आहे आणि आता दोन पिक्चर लागलेत, एक ताज स्टोरी आणि एक पुन्हा शिवाजीराजे भोसले. तर आपण पुन्हा शिवाजीराजे भोसले बघणार आहोत. आता आलोय आपण थिएटरमध्ये, पब्लिक फुल आहे. चाललोय आम्ही आता आतमध्ये. आडवा झाला. चला तर मित्रांनो, आता एंट्री करूया थिएटरमध्ये. पुन्हा शिवाजीराजे भोसले.
सह्याद्रीच्या या रांगा म्हणजे महाराष्ट्राची शान आणि अभिमान आहे. ह्या सह्याद्रीच्या कुशीत महाराष्ट्र सुखी आणि समाधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये कित्येक किल्ल्यांचं साम्राज्य उभारलं. रायगड, राजगड, प्रतापगड असे अनेक किल्ले. हे गड म्हणजे स्वराज्याची वाघनखं आणि मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक होते. त्यातल्या कोंढाणा ह्या किल्ल्यावर मुघलांची नजर होती. म्हणून मुघलांचं मोठं सैन्य घेऊन उदयभानने कोंढाणा काबीज केला होता. पण शिवाजी महाराजांना ठाऊक होतं की उदयभानला कोंढाण्यावरून एकच माणूस बाहेर काढू शकतो. तो माणूस म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे. पण तानाजीच्या मुलाचं रायबाचं लग्न होतं, म्हणून महाराज म्हणाले, या मोहिमेवर आम्ही स्वतः जाणार. ते सुभेदारांना कळालं. ते म्हणाले, नाही महाराज, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तानाजी गडावर गेले आणि खूप मोठं युद्ध झालं. प्राणाची बाजी लावून तानाजी लढले आणि युद्ध जिंकले. पण त्यासाठी त्यांना स्वतःचे प्राण गमवावे लागले. महाराजांना या गोष्टीचं खूप दुःख झालं. म्हणून महाराज म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला. महाराज काय म्हणाले? सिंहगड पडलं.
कडे आमच्या महाराष्ट्राचा कृषीप्रधान राज्य म्हणून देशभरात गौरव होतो आणि आज त्याच आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या काळजातली आर्त किंकाळी आम्हाला इतकी वर्ष ऐकू येऊ नये. ऊन, पाऊस, थंडी, वादळ वारा अशा आपदांचा कसलाही विचार न करता, न थांबता जगाचं पोट भरण्यासाठी बारमाही राबणारा आमचा पोशिंदा आज हजारोंच्या संख्येने आत्महत्या करतोय. लाज वाटली पाहिजे, लाज. लाज. इथे कुंपणच शेत खात आहे. अरे, आमच्या महाराष्ट्राने जगात अव्वल ठरावं असं स्वप्न पाहिलं होतं आम्ही, पण आजची माझ्या राज्याची परिस्थिती बघून असं वाटतंय की याचसाठी केला होता का अट्टहास? याचसाठी, याचसाठी, याचसाठी.
पिक्चर बघून झालेला आहे मुन्ना शिवाजीराजे भोसले. तर पिक्चर भरपूर चांगला होता, कारण प्रेरणादायी होता, काहीतरी बोध घेण्यासारखा होता. प्रत्येक मराठी माणसाने त्याच्यामध्ये काय भरपूर काहीतरी शिकण्यासारखं आहे. तर प्रत्येक मराठी माणसाने हा पिक्चर बघण्याचा खरोखर प्रयत्न केला पाहिजे प्रत्येक मराठी माणसाने. तर आम्हाला तर भरपूर पिक्चर खूप आवडला. तर तुम्हाला कसा पिक्चर
एक नंबर, मस्त होतं.
मस्त.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नाही नाही, असेच व्हिडिओ छोटे बनवण्याचा प्रयत्न नक्की करू. आवडल्यास तुम्ही कॉमेंटमध्ये काय असेल ते तुम्ही आम्हाला कॉमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. आजचा हा आपला प्रवास असा झालेला आहे सुरू सकाळपासूनचा. तर पिक्चर संपून आता जाणार आहोत आपण घरी. तर सर्वांना
बाय.